संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहतात संघर्ष FAST न्यूज. खातिवली केंद्रातील 18 शाळांना उमंग फाउंडेशनकडून लॅपटॉपचे वाटप. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. शहापूर तालुक्यातील केंद्र खातिवली येथील 18 जिल्हा परिषद शाळांना उमंग फाउंडेशनमार्फत संस्थापक अध्यक्ष आशिष गोयल व सौ पूजा गोयल यांच्यामार्फत 18 शाळांना नुकतेच लॅपटॉपचे वाटप करण्यात आले असून यावेळी केंद्राचे केंद्रप्रमुख लक्ष्मीकांत परदेशी सर यांनी या लॅपटॉपचा उपयोग शिक्षकांना ऑनलाईन कामासाठी तसेच विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी होणार असून उमंग फाउंडेशनने दिलेल्या मदतीचा निश्चितच फायदा होणार असून त्याबद्दल उमंग फाउंडेशनचे आभार मानले. उमंग फाउंडेशन आपल्यामार्फत अनेक शाळांना मदत करत असून उमंग फाउंडेशनची मदत संपूर्ण तालुक्यात मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असल्याने शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता वाढीस निश्चित पोषक वातावरण निर्माण झाल्याने जिल्हा परिषद शाळांचा दर्जा चांगल्या प्रकारे वाढला दिसून येत आहे. लॅपटॉप वाटपाबरोबरच उमंग फाउंडेशन मुंबई यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खातिवली या शाळेतील 105 विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड पुरवण्यात आले असून त्याचेही वाटप करण्यात आले आहे. यासाठी विशेष मेहनत घेणारे केंद्रप्रमुख परदेशी सर यांचे केंद्र शाळा खातिवलीच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले असून लॅपटॉप वाटप कार्यक्रमाला उपस्थितीत राहिल्याबद्दल उपस्थित सर्वांचे खातिवली शाळेचे मुख्याध्यापक दीपक कस्तुरे यांनी आभार मानले. उमंग फाउंडेशनने केलेल्या अमूल्य मदतीचे तालुक्यातून सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा संघर्ष FAST न्यूज.